SM star Marathi.
Hingoli सेनगाव महसूल कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याप्रकरणी शहरातून वाळू माफियाची काढली धिंड. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील बाणखेडा शिवारात मध्यरात्री उपविभागीय अधिकारी समाधान घुटुगडे यांच्या पथकाने वाळूचे टिप्पर पकडले असता वाळू माफियांनी पथकातील कर्मचाऱ्यावर हल्ला केला आहे. वाळू माफियावर खाकीची आणि महसूल खात्याची वचक राहावी, असा गुन्ह्याची पुनरावृत्ती होऊ नये, अशा स्वरूपाच्या गुन्ह्यातील गुन्हेगारांचे मत परिवर्तन व्हावे यासाठी आरोपींची हिंगोली पोलिसांनी शहरातून उपविभागीय कार्यालयापर्यंत धिंड काढण्यात आली.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.